राष्ट्रवादी काँग्रेसचा नवापूर पालिका निवडणुकीत शंखनाद. श्री भरत गावित यांचे मार्गदर्शनाखाली शहरातील मुख्य चौकातून भव्य रॅली. ढोल ताशांच्या गजरात श्रीमती आयशा ओहरा यांनी दाखल केला निवडणुकीतील पहिला नामांकन अर्ज. नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला आज ऐतिहासिक आणि दिमाखदार सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एनसीपी स्थानिक नेते श्री भरत गावित यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली आज वार्ड क्रमांक चारच्या लढतीसाठी युवा आणि लोकप्रिय नेते सैफ ओहरा यांच्या मातोश्री श्रीमती आयशा ओहरा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या निवडणुकीतील हा पहिलाच नामांकन अर्ज ठरलाय. अर्ज दाखल करण्यापूर्वी शहरातील मुख्य चौकातून भव्य रॅलीला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांच्या नाद गर्जनेत निघालेल्या या रॅलीत नवापूरमध्ये अभूतपूर्व जनसमुदाय पाहायला मिळाला. रॅली उत्साह आणि चैतन्याच्या वातावरणात नगरपालिका कार्यालयापर्यंत पोहोचली, जिथे श्रीमती आयशा ओहरा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या धोरणांवर आणि सैफ ओहरा यांच्या मजबूत जनसंपर्कावर विश्वास ठेवून परिसरातील तरुण मंडळी आणि महिला वर्गाने प्रचंड गर्दी केली होती. नागरिकांमध्ये सैफ ओहरा आणि त्यांच्या कुटुंबाप्रती असलेले प्रेम आणि निष्ठा या गर्दीतून स्पष्टपणे दिसून आली. महिलांचा मोठ्या प्रमाणावर असलेला सहभाग महिला शक्तीचा राष्ट्रवादी काँग्रेसला असलेला पाठिंबा दर्शविणारा ठरलाय. नवापूरच्या राजकारणात आजचा हा दिवस लक्षवेधी ठरला असून वार्ड क्रमांक चारची लढत आता अत्यंत चुरशीची होणार असल्याचे संकेत या उत्स्फूर्त प्रतिसादातून मिळाले आहेत. Bureau report, Navapur Garjana news channel network.